अठरा तारखेला चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना होणार आहे आणि या सामन्याने स्पष्ट होणार आहे क्वालिफाईड टॉप चारमध्ये कोण जाणार, चेन्नई सुपर किंग्स जाणार का रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर जाणार. परंतु या करो आणि मरो या सामन्याच्या आधी बेंगलोरला या प्लेयर्सनी धोका दिला आहे, त्यामुळे बेंगलोरची सर्वच प्लेइंग इलेव्हन बदलून टाकली आहे आणि हा मोठा खेळाडू त्याच्या जागी सामील झाला आहे. तर कोणता खेळाडू बाहेर झाला आहे आणि कोणता खेळाडू प्लेइंग इलेव्हनमध्ये येणार आहे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तर मित्रांनो इंग्लंड आणि पाकिस्तान या दोन्ही टीमामध्ये सिरीज होणार आहे. वर्ल्ड कपच्या भूमीवरती सिरीज होणार आहे. पुढे वर्ल्ड कप आहे, त्यामुळे त्यांचे दोन्ही टीमांच्यामध्ये सिरीज होणार आहे. तर त्या सिरीजसाठी इंग्लंडचे सर्व players Moeen Ali, Will Jacks, Jos Buttler हे सर्व प्लेयर इंग्लंडला रवाना झाले आहेत. तर बेंगलोरमधून will Jacks आणि रिस टोपली हे दोघेजण त्यांच्या इंग्लंडला रवाना झाले आहेत, त्यांच्या मायदेशी परतले आहेत. तर मित्रांनो, will Jacks will जॅक्सनी आर सी बीला दोन तीन मॅचेस जिंकून दिल्या होत्या. ग्लेन मॅक्सवेलच्या जागी तो खेळायला आला होता. ग्लेन मॅक्सवेलचा सध्या फॉर्म खराब असल्यामुळे will Jacks Glenn मॅक्सवेलच्या जागी खेळायला आला होता आणि त्याने गुजरात टायटन्स विरुद्ध चांगले शतक झळकावले होते आणि आर सी बीला सामना जिंकून दिला होता. रिस टोपली प्लेइंग इलेव्हनमध्ये नसला तरी will Jacks याने आर सी बीला एका आपल्या हातावर, एका पायावर आर सी बीला प्लेऑफच्या दिशेने वाटचाल केली होती. तर will जॅक्सचे नसणे will जॅक्सचे नसणे हे आर सी बीसाठी धोकादायक ठरू शकते. Will Jacks चांगल्या फॉर्ममध्ये होता, स्पिनर्सला चांगला खेळत होता, फास्ट बॉलर्सला चांगला खेळत होता. तर त्याने आर सी बीला धोका दिला आहे आणि त्याच्या जागी आता ग्लेन मॅक्सवेलला खेळावे लागणार आहे. ग्लेन मॅक्सवेल हा खेळाचा मोठा खेळाडू आहे, परंतु चांगल्या फॉर्ममध्ये नसल्यामुळे थोडी आर सी बीला अडचण होणार आहे आणि ग्लेन मॅक्सवेल सध्या प्लेइंग इलेव्हनमध्ये येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाटते का विल जॅक्सच्या जाण्याने आर सी बीला थोडी आर सी बी कमजोर झाले? आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, कोणती टीम प्लेऑफमध्ये पोहोचेल हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.